कधी असा विचार केला आहे का की एका स्त्रीच्या निष्ठेमुळे, तिच्या प्रेमामुळे आणि तिच्या त्यागामुळे संपूर्ण विश्वाच्या कथा बदलतात? आज मी तुम्हाला अशीच एक कथा सांगणार आहे. ही कथा आहे सतीची प्रेम, निष्ठा आणि तिच्या त्यागाचे अद्वितीय उदाहरण. ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष प्रजापती, सामर्थ्यशाली, अहंकारी, पण जगभर प्रसिद्ध. दक्षाच्या अनेक कन्या होत्या. त्यापैकी एक होती सती. अत्यंत रूपवती, गुणवंती, भक्तिभावाने नटलेली. बालपणापासून सतीच्या मनात एकाच देवासाठी नितांत प्रेम होते, महादेवांसाठी. जेव्हा ती शिवांची कथा, त्यांचा तप, त्यांचं वैराग्य ऐकायची, तेव्हा तिच्या डोळ्यात भक्तिभाव दाटून यायचा. सती मोठी होत गेली तशी. एकदा नारद ऋषी दक्षाच्या दरबारामध्ये आले. त्यांनी दक्षाला सांगितलं, तुझी कन्या सती ही शिवाला मिळणार आहे. हे देवतांचा निर्णय आहे. हे ऐकून दक्षाचा राग उफाळून आला. पण नियतीला वेगळंच मंजूर होतं. काळ लोटत गेले. अखेरीस सतीने कठोर तपस्या सुरू केली. ती डोंगरकड्यावर उभी राहून पाण्याविना, अन्नाविना केवळ शिवांचं नाव जपत राहायची. तिच्या त्या तपस्येने अखेर शिव प्रसन्न झाले. शिव प्रकट होऊन म्हणाले, सती, तुझ्या तपामुळे आणि निष्ठेमुळे मी आनंदित झालो आहे. आजपासून तू माझी अर्धांगिनी होशील. त्या क्षणी संपूर्ण विश्व आनंदित झालं. ब्रह्मा, विष्णू, देवगण, ऋषीमुनी सर्व जमले. हिमालय पर्वत, गंधर्व, अप्सरा, यक्ष सर्वांनी शिवसतीचे मंगलगान केलं. विवाह सोहळा भव्यदिव्य झाला. शिवाच्या वरातीत विलक्षण होती. गण, भूत, प्रेत, नाथ, भस्मधारी अनुयायी. पण तरीही त्या दिवशी संपूर्ण विश्व आनंदाने दुमदुमलं होतं. सतीने शिवाच्या गळ्यात जयमाला घातली. त्या क्षणी दोघं एकमेकांच्या प्रेमात आणि भक्तीत एकरूप झाले. हा विवाह दक्षाला अजिबात मान्य नव्हता. माझी कन्या एका जंगली तपस्व्याशी विवाहबद्ध झाली, त्यामुळे तो आतून संतापला. त्याने जरी उघडपणे काही न सांगितलं तरी मनात शिवाविषयीचा तिरस्कार दिवसेंदिवस वाढत गेला. काळ पुढे सरकत गेला आणि अखेर सतीने शिवांशी विवाह केला. हा विवाह तिच्यासाठी आनंदाचा क्षण होता, पण दक्षाला मात्र अजिबात मान्य नव्हता. त्याला शिव जंगली, भस्मवादी, स्मशानवासी वाटत होते. त्यामुळे त्यांच्या मनात शिवाबद्दल कटुता आणि तिरस्कार वाढत गेला. एके दिवशी दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केले. संपूर्ण ब्रह्मांडातील देव, ऋषी, महर्षी यांना निमंत्रण पाठवलं. पण शिव आणि सतीला मात्र तोडून टाकलं. त्यांनी जाणीवपूर्वक आमंत्रण दिलं नाही. ही गोष्ट सतीच्या कानावर आली. ती प्रेमळ नजरेने शिवांकडे पाहत होती. "नाथ, माझ्या वडिलांच्या घरी यज्ञ होत आहे. आपल्याला निमंत्रण आलं नसेल तरीही कन्येला माहेरी जाण्यासाठी परवानगी असते. मला त्या यज्ञाला जायचं आहे. शिव गंभीर आवाजात म्हणाले, "सती, जिथे आपले स्वागत नाही, तिथे आपला विशेष आदर नाही, तिथं जाणं योग्य नाही. तिथं तुला अपमानाशिवाय काहीच मिळणार नाही." पण सतीचा निर्धार अटळ होता. ती म्हणाली, "नाथ, कन्येच्या माहेरी जाण्याचा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. मी एकटीच जाईन." आणि ती एकटीच निघाली. यज्ञभूमी अत्यंत भव्य सजली होती. देव, ऋषी एकत्र जमले होते. सती यज्ञभूमीमध्ये प्रवेश करताना संपूर्ण सभागृह शांत झाले. दक्षाने आपल्या कन्येकडे पाहिलं, पण त्याच्या नजरेत प्रेम नव्हतं, तर फक्त अहंकार आणि तिरस्कार होता. त्याने सतीला बसायला जागा दिली नाही. उलट तो शिवांची हेटाळणी करू लागला. "तो भस्मधारी, स्मशानवासी, नागफणी घालणारा तुझा पती देव असा कोण शकतो का? त्याचं या सभेत स्थान नाही." संपूर्ण सभा शांत झाली. पण सतीचं अंतःकरण जळू लागले. तिच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ती ठाम स्वरात उभी राहिली. ती म्हणाली, "आज मी माझ्या नाथांचा अपमान इथे ऐकला आहे. ज्यांचा मी प्राणापेक्षाही अधिक मान करते, त्यांच्याविषयी असा तिरस्कार, हे मी सहन करू शकत नाही. हा माझा जन्म दक्षकन्या म्हणून झाला, हा माझा सर्वात मोठा अपमान आहे. आज मी या देहाचा त्याग करते." आणि असं म्हणून सती अग्निकुंडामध्ये जाऊन उभी राहिली. स्वतःचा देह भस्म केला. क्षणभरात यज्ञभूमी हादरली. देव, ऋषी, महर्षी थरथर कापले. ही बातमी कैलासावर पोचताच शिवांच्या क्रोधाला पारावार राहिला नाही. त्यांच्या डोळ्यांतून ज्वाला प्रज्वलित झाली. त्यांनी आपल्या जटांमधून एक केस उपटून जमिनीवर आपटला. त्या केसातून जन्म घेतला वीरभद्र आणि भद्रकालीने. दोघेही रणधुमाळी करत यज्ञभूमीकडे धावले. क्षणात यज्ञभूमी उद्ध्वस्त झाली. देव पळून गेले. ऋषी घाबरले. दक्षाला रणभूमीतून सुटका नव्हती. वीरभद्राने त्याचा शिर छाटला. दक्षाचा अहंकार धुळीस मिळाला.
पण दैवाने ब्रह्मा विष्णूंनी शिवांना शांत करण्यासाठी प्रार्थना केली. शेवटी शिवांनी करुणेने दक्षाला परत जीवन दिलं, पण बकऱ्याचा शिर जोडून दिला. त्या दिवसापासून दक्ष बकरीमुख झाला. सतीच्या मृत्यूने व्यथित झालेल्या महादेवांनी तिचं जळलेलं शरीर उचललं आणि संपूर्ण विश्वभर तांडव नृत्य करत लागले. त्यांचा संताप इतका प्रचंड होता की संपूर्ण ब्रह्मांड नष्ट होईल असं वाटत होतं. महादेव तांडव करताना सतीचे शरीर सोबत घेऊन भटकत होते. तेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीचे शरीर एकावन्न भागामध्ये वि विभक्त केले. ज्या ज्या ठिकाणी सतीच्या अंगाचे भाग, दागिने किंवा वस्त्रांचे तुकडे पडले, तेथे त्यांनी शक्तिपीठाची स्थापना केली. आज भारतभर आणि बाहेरही काही ठिकाणी एकूण एकावन्न शक्तिपीठे आहेत. ही सर्व स्थळ देवीच्या विविध रूपांमध्ये पूजली जातात. ही कथा इथेच संपत नाही. या घटनेने संपूर्ण जगाला एक शिकवण दिली. स्त्रीचा सन्मान हा सर्वश्रेष्ठ आहे. अहंकार नेहमी विनाशाचं कारण ठरतो आणि निष्ठा व त्याग हीच खरी ताकद आहे. सतीचा त्याग हा फक्त एका स्त्रीचा आक्रोश नव्हता, तर संपूर्ण जगासाठी दिलेला संदेश होता की स्त्रीचा अपमान सहन होणार नाही. म्हणूनच आजही आपण या कथेचा विचार केला तर कळतं, घर असो वा समाज, प्रत्येक नात्यात प्रेम, आदर आणि सन्मान हा हवा. आणि जेव्हा आपण हे आचरणात आणतो, तेव्हा शिवशक्तीचे खरं महत्त्व आपल्याला जीवनामध्ये प्रकट होते. तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी ओम नमः शिवाय नक्की लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.